नमस्कार, मी लीलावती प्रदीप मदने, मी गृहिणी आहे. फायनान्शियल फ्रीडमसाठी एक महिन्यापूर्वी मी हा कोर्स जॉईन केला. या कम्युनिटीमध्ये आल्यापासून फायनान फायनान्शियलविषयी माझ्या खूप काही कॉन्सेप्ट क्लिअर झाले आहेत. त्यामुळे माझ्या नॉलेजमध्ये दिवसेंदिवस भर पडत चालली आहे. क्रे या महिन्यामध्ये मी माझं क्रेडिट कार्ड अ, नील केलं आणि पुढच्या महिन्यामध्ये मी माझं गोल्ड लोन आहे ते नील करणार आहे. रामदास सरांच्या सल्ल्याने मी अ, एक एस आय पीही चालू केली आहे आणि तसेच अ, वल्लभ सरांचे मी खास करून अ, आभार मानू इच्छिते, कारण त्यांच्या त्यांच्या मोटिवेशनमुळे मी आज इथे बोलू शकली. तसेच विधी मॅडमनाही thank you, कारण त्याही मध माझी चौकशी करत असतात. Thank you Swapnil sir आणि अक्षय सर, कारण त्यांच्या एफ एफ सी क्लबमुळेही माझं नॉलेज वाढत चाललं आहे. आपल्या कम्युनिटीमध्ये असणारे सर्व मेंबर्स त्या त्यांचेही त्यांनाही thank you, कारण ते- त्यांच्या अं, त्या ते जे काही बोलतात तेही मी नॉलेज मला खूप कामी येत आहे. इन्कम सोर्सवरून माझं एक अ, म्हणजे सक्सेस राहिलं सांगायचं तुम्हाला की आपलं डायमंड सेशन झालं होतं त्यावेळेस मी एक तुमचं ते ऐकलं होतं शेतीचं.
अच्छा. हम्म.
तर माझ्याकडे दहा हजार होते, ते मी माझ्या बहिणीला बोलले की मी तुला देते, तू अ, मेथीची भाजी टाक म्हणजे शेतामध्ये, कारण आपल्याकडे एवढं भांडवलाला पैसे नाहीत, आपण एवढ्यातच बघूया सक्सेस होतोय की नाही. ते सकाळीच तेहतीस हजार झाले मेथीचे. तर ते मी तिला बोलले तुम्हाला फक्त वीस हजार दे, बाकीचे तेरा हजार तुलाच ठेव. त्यामुळे माझी बहीण पण खुश आहे आणि मी पण म्हणजे आनंदाची आहे आता.
वाव वाव, बघा, कॉंग्रॅच्युलेट करा की कसा हा आपला ऑलरेडी इन्कम सोर्सेस होता, पण आपण त्याला यूज नव्हतो करत. आपल्याकडे ऑलरेडी रिसोर्स होता, पण आपण त्याला यूज नव्हतो करत. आता ह्याच्यामध्ये लीलावती पण खुश आहेत आणि जो करणार आहे तो पण खुश आहे. सो
खूप खुश आहेत, कारण ते बोलले की तू आता, मी म्हंटल चालेल का इथून पुढे असं केलं तर आपण, तर अं, ती बोलली चालेल, म्हटली आपली शेती आहे, म्हटली काय टेन्शन नाही. तर माझा भाऊ पण तयार झाला यासाठी. आठवड्यात एक क्लायंट भेटलेली, म्हणजे लेडीज होती, की आमचे प्रोडक्ट देतो ना आम्ही हेल्थ विषयी ते. मग तिचं जरा खूप निगेटिव्ह थॉट्स होते. ते प्रोडक्ट म्हटली मी आधी घेतलेले पण माझं वजन काय कमी झालं नाही ते काय अशी बोलली मला. म्हटलं ठीक आहे, म्हटलं तुम्ही एक दिवस खाल्लं तर तुमचं काय ते लगेच कमी होणार नाही काय ते, असं मी बोलली त्यांना. तुम्ही ते दररोज खाल्लं ते घेतला तरच तुमचं कमी होणार आहे वजन वगैरे, असं मी बोलली त्यांना, समजून सांगितलं. ठीक आहे म्हटलं, नका घेऊ वगैरे. आणि ती काल पुन्हा आली माझ्याकडे, म्हटली मी घेणार आहे. आणि मी म्हटलं मी स्वतः लक्ष देते, म्हटलं तुमचं कसं काय वजन कमी होत नाही वगैरे मी बघते म्हटलं, पण तुम्ही डेली घेतलं पाहिजे म्हटलं, सातत्य ठेवलं पाहिजे असं बोलली. तर तिने ती पाच हजाराची ऑर्डर काल माझ्याकडून घेतली. हेच सक्सेस आहे. पण मी खचून नाही गेली की बाबा तिने मला निगेटिव्ह एवढी बोलली हे ते, नाही खचून गेली, कारण आपल्याला आपल्या प्रोडक्टवर विश्वास आहे.
आजचा वेल्थ कोट होता इन्कम सोर्सवरती. तर मला माझे इन्कम सोर्स सांगायचे तुम्हाला की मी आता चालू केले. माझ्या हजबंडचा विरोध आहे तरी पण मी केले चालू. ते जसं की मी शिकले होते दोन तीन वर्षापूर्वी केक बनवायला, रांगोळी वगैरे असे मी छोटे छोटे कोर्स करून ठेवलेले माझे. तर ते मी केक आता केकच्या ऑर्डर वगैरे घ्यायला सुरुवात केली. एक दोन झाल्या सुद्धा माझ्या ऑर्डर घेऊन. आणि रांगोळीचे क्लासेस पण मी आता चालू करणार आहे छोट्या मुलांच्या, मुलींच्या वगैरे बिल्डिंग मधल्या आमच्या.
Great, great.
आणि माझ्या हजबंडचं पण वास्तुशास्त्र आणि न्युमरॉलॉजी झालंय, तर मी त्यांना बोलले की तुम्ही पण तुमचं ते इन्कम सोर्स या दृष्टीने त्याच्याकडे बघा तुम्ही पण. म्हणजे काही सोर्स आपल्या जवळच असतात पण ते आपल्याला माहित नसतात. एक दोन मुलींना मी असं म्हणजे स्कॉलरशिपचे क्लासेस पण घ्यायला सुरुवात केली. माझ्या मुली माझी मुलगी पण आहे ना स्कॉलरशिपला, तर मी ते तिच्यासोबत त्या दोन मुलींना पण घेते माझ्यासोबत.
अरे वाह! Great.
म्हणजे thank you community आणि आपल्या सर्व म्हणजे कोचेस वगैरे वल्लभ सरांना, कारण बोलायला शिकले, बोलले नसते तर काहीच करू शकले नसते.
Yes. Yes.
बरोबर आहे.
Thank you, thank you all of you.
Yes, thank you, thank you. Great.
Main म्हणजे मला एक काल जाणवलं की आमच्या बिझनेसमधले काल लोक आले होते, मला वाटलं जेवण करायला आले होते ते काय, पण ते बुके घेऊन आलेले ना. आयुष्यात पहिल्यांदा कोणीतरी आपल्याला असं बुके देऊन म्हटलं की वहिनी तुमच्यामुळे बिझनेस ग्रो होतोय, असं ऐकून खूप छान वाटलं. मला वाटलं पण नव्हतं की ते, मला वाटलं लोक जेवायला आलेत, माझं म्हणजे डोक्यात ते विचार, पण मी जेवण बनवाय गेले आणि पुन्हा ते एवढा मोठा बुके वगैरे घेऊन आले. त्यावेळेस पहिल्यांदा आपल्याला काहीतरी असं बाहेरून लोकांनी सांगते की आप आपल्यात काहीतरी क्वालिटी आहे, हे त्यावेळेस मला काल जाणवलं की मी अजून काही काय काय करू शकते. म्हणजे आपल्याला जे हवंय तेच करायचं, लोकांचा काय विचार करायचा नाही की ते काय बोलतील, कोण काय बोलेल आपल्याला, हे ते आपल्याला जे हवंय ते आपण करतच राहायचं. एवढंच मी एफ एफ सी क्लब मधल्या सगळ्या मेंबर्सना सांगू शक शकते. आणि मेन म्हणजे कोणी वन टू वन घेतलं नसेल तर घ्या, कारण माझा ग्रोथ होतोय हे मला दिसायला लागलंय आता, माझ्या हजबंडला पण जाणवायला लागलंय. कारण आपले आधी पण बर्थडे व्हायचे, पण आता कालचा बर्थडे जो माझा झाला तो मला म्हणजे माझ्या जे घरात आपल्याला वागणूक म्हणा जे असतं ना काय, ते खूप जाणवायला लागले मला भरपूर प्रमाणात. त्यामुळे प्रत्येकाने कम्युनिटीमध्ये जॉईन व्हायचा प्रयत्न करा, वन टू वन घ्या वल्लभ सरांशी. मी हे सर्व श्रेय आपले एफ एफ सी क्लब, आपले माझे सगळे गुरु Akshay sir, Vallabh sir, Swapnil sir आणि रामदास सर ह्या सर्वांना, विधी मॅडम खास करून त्यांनी मला खूप पुढे आणण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे मी सगळ्यांना thank you बोलते, आपल्या कम्युनिटीतील सगळ्या व्यक्तींना thank you बोलते, कारण त्यांना बघून मला असं जरा वाटायचं की आपण पण काहीतरी करू शकतो. मग त्यांचे विचार ऐकूनच थोडा थोडा माझ्यात बदल घडत चाललाय. Thank you all of you.
Great, great. Thank you, thank you, thank you, thank you.